बघा, असं आहे की न पत्रकार सुरक्षित आहेत, न राजकारणी सुरक्षित आहेत. ज्या प्रकारची स्थिती महाराष्ट्रामध्ये आता चालली आहे, झाली आहे, ते जंगलराजसारखी आहे. आम्ही विरोधक म्हणून सरकारची आलोचना करतो, हे आमचा अधिकार आहे. तसंच पत्रकारांना पण अधिकार आहे सरकारची आलोचना करायची. पण ज्या प्रकारे निखिल वागलेजी, असीम सरोदेजी, अन्य पदाधिक पदाधिकाऱ्यांवर या पत्रकारांवर, सामाजिक कार्यकर्त्यांवर हल्ला झाला आहे, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांनी तोडफोड केली आहे, हे दुर्दैवी आहे. आणि जास्त दुर्दैव आहे की गृहमंत्री राज्याचे भारतीय जनता पक्षाचे आहेत, ते स्वतः उपमुख्यमंत्री पण आहेत. आणि जे अपराधी वर्गाचे लोक आहेत त्यांना त्यांच्या मनात भीती संपली आहे. त्यांना माहीत आहे की ही सरकार ट्रिपल इंजनची जे विद्यमान सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, हे आम्हाला गुंडांना, अपराधींना मदत करणारी सरकार आहे, ती अपराधींना माहिती आहे. त्यामुळे हे सगळे अराजक होऊन रस्त्यावर येऊन मारहाण करत आहे, गोळीबारी करत आहे. आणि असा महाराष्ट्रामध्ये कधी झाला नव्हता. हे एक दीड वर्षापासून सगळं सुरू झालं आहे. ज्यापासून एकनाथ शिंदेची सरकार, देवेंद्र फडणवीसची सरकार, अजित पवारची सरकार हे ट्रिपल इंजनचा दावा करत आहे आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाची पूर्ण बहुमतची सरकार, हे सगळं होऊन पण जर अपराधमुक्त महाराष्ट्र नाही झाला, बल्कि जास्त अपराध होत आहे, तर एकच पर्याय वाचला आहे, निवडणूक. निवडणूक जेव्हा होईल, जनता जनार्दन आपल्या मतातून संदेश देणार आहेत आणि हे सरकार बदलणार आहेत, हे शंभर टक्के निश्चित झाली आहे गोष्ट. आणि आम्ही विरोधक म्हणून जे जे सरकारच्या विरोधात जनतेला सांगायची एक पद्धती आहे ते आम्ही सांगू.
लगातार गोळीबारची घटना घडत आहे, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
हे दुर्दैवी आहे ना. एक आठवड्यापूर्वी सगळ्यांना माहीत आहे की उल्हासनगरमध्ये एक भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी पोलीस स्टेशनमध्ये बसून गोळीबारी केली. दुसरा तुम्हाला माहीत आहे की भारतीय जनता पक्षाच्या एक माजी नगरसेवक जळगावचे चाळीसगावमध्ये त्यांच्यावर गोळीबारी झाली, त्यांचा आज दुर्दैवी मृत्यू पण झाला. एक दिवसापूर्वी अभिषेक घो घोसालकरजीवर एक गोळीबारी झाली आणि निर्मम हत्या झाली.
तर हे जे गँगवारसारखी जी परिस्थिती झाली आहे ना, म्हणजे अंडरवर्ल्ड सक्रिय झाला आहे. आपण सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे पंच्याण्णव साली आदरणीय बाळासाहेब ठाकरेजींनी अंडरवर्ल्ड साफ केला होता. महायुतीची सरकार होती, मुख्यमंत्री आमचे शिवसेनेचे होते, तर आम्ही सगळ्यांना मिळून हे केला होता. पण हे जे ट्रिपल इंजिनची सरकार आहे टोटली फेल झाली आहे. आणि अभिषेक घोसालकरची हत्याच्या मागे काय खेळ होता हे पण तपासणीची गरज आहे. आमचे पोलीस सक्षम आहे. ही पोलीस कोरोना कालमध्ये काय काम केले होते सगळ्यांना माहीत आहे. तर पोलीसवर आमचा विश्वास आहे, परंतु जे सरकारमध्ये लोक बसले आहेत त्यांच्यावर आम्हाला विश्वास नाही, जनतेचा विश्वास नाही. तर एक नियमाप्रमाणे एक तपासणी झाली पाहिजे आणि जे खरे आरोपी पडद्याचे मागे आहेत की कोण आहे, काय झाला होता, ते सगळा उजागर केला पाहिजे.
काही गुंडाचे फोटो त्याच्या नेत्याच्या सोबत दिसत आहे, त्याच्याबद्दल.
आमचे नेते संजय राऊत साहेब नेहमी सांगत आहे की हे सरकार गुंडाच्या गुंडाला मदत करणारी सरकार आहे. मोठे मोठे राज्याचे गुंडे जे पेरोलवर आहे, बेलवर बाहेर आहे, ते मुख्यमंत्र्यांसोबत भेट भेटीगाठी करत आहे. हे दुर्दैवी आहे ना. राज्याचे सर्वोच्च पद मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्रीला जर ते आसानी से इझी अवेलेबल भेटत असतील ते आम लोकांसाठी तर खूप म्हणजे डेंजरस गोष्ट आहे ना, की ज्यांच्या काम आहे त्यांना पकडायची, आतमध्ये टाकायची, ते त्यांना जर मदत करत असतील तर काय बोलायचं आणि कुठे बोलायचं.